आम्ही या परिसरातील डॉन आहोत, मध्ये पडणाऱ्याला संपवून टाकू अशी भाषा करत मद्यधुंद अवस्थेत एका व्यावसायिकाला बेदम मारहाण करणाऱ्या पाच आरोपींना अंबड पोलिसांनी चांगलाच धडा शिकवला आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसावा आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी पोलिसांनी ज्या ठिकाणी आरोपींनी दहशत माजवली त्याच ठिकाणी त्यांची धिंड काढली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्वप्नील सुभाष कावले, गुड्डू उर्फ प्रेम एकनाथ सावंत, राहुल विठ्ठल पालंटे, सनी राजू आठवले आणि सुफियान सलीम शेख या संशयितांनी व्यावसायिकाला स्टील रॉडने मारहाण केली. याच दरम्यान त्यांनी रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या चारचाकीच्या काचा फोडून दहशत देखील माजवली होती. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी केवळ अर्ध्या तासातच पाचही आरोपींना ताब्यात घेतलं आहे. गुन्हेगारांच्या या कृत्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांच्या मनातील भीती दूर करण्यासाठी आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचा आळा बसावा या उद्देशाने पोलिसांनी छत्रपती चौकात आरोपींची धिंड काढली. आरोपींबरोबर मोठा पोलीस फौजफाटा पाहून परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. दरम्यान पोलिसांच्या या कारवाईबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त करत गुन्हेगारीला पोलीस मुळीच माफ करणार नाहीत असा विश्वास व्यक्त केला आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, नवीन नाशिक.